नमस्कार मैत्रिणींनो, मी प्राजक्ता yoga with Prajakta चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे आणि आज जागतिक महिला दिवसाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देते. मैत्रिणींनो, मला माहीत आहे की तुम्हा सर्वांचं लाईफ खूप बिझी आहे आणि ह्या बिझी लाईफस्टाईलमुळे खूपदा आपण आपल्या हेल्थकडे दुर्लक्ष करतो. यासाठी मी आज सोपे अभ्यास घेऊन आले आहे, जे काही मिनिटात तुम्ही अभ्यास करून फिट आणि ॲक्टिव्ह राहू शकाल आणि तुमचा पूर्ण दिवस हा अतिशय उत्साही आणि आनंदी जाईल. आता सगळ्यात आधी आपण करणार आहोत ताडासन. दोन्ही पाय जॉईंट करायचे, श्वास घेत सावकाश दोन्ही हात वर करायचे, इंटरलॉक your fingers आणि हाताचे पंजे ह्याप्रमाणे अपवर्ड डिरेक्शनला सिलिंगकडे ताणायचे. श्वास घेत सावकाश टाचा वर उचलायचे आणि श्वास सोडत सावकाश टाचा खाली घ्यायचे. शक्यतो पाय जुळवून ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. नजर एक बिंदूवर स्थिर करत या आसनाचा अभ्यास कमीत कमी 10-10चे 2 किंवा 3 सेट करायचे किंवा 5-5चे 4 सेट करायचे. तुमच्या क्षमतेनुसार या आसनाचा अभ्यास करायचा आहे. आता हाताची पोझिशन तीच ठेवायची आणि दोन्ही पायामध्ये मॅट एवढं अंतर घेत आता आपण करणार आहोत तिर्यक ताडासन. लेफ्ट साईडला श्वास सोडत बेंड व्हायचंय, सेंटर then right. 3-3चे 5 सेट किंवा 3-3चे 6 सेट तुम्ही करू शकता. श्वासावर लक्ष केंद्रित करतच आसनाचा अभ्यास करायचा आहे. आपल्या आपल्या क्षमतेनुसार साईड बेंड करायचं आहे. आता आपण पुढचा अभ्यास बघणार आहोत चक्की चलनासन इन उपविष्ट कोणासन. ह्या आसनाचा मुख्य फायदा होतो की आपल्या पोटावरची आणि साईड फॅटची चरबी कमी होते. ओव्हरऑल वेट लॉस करण्यासाठी आसन खूप उपयुक्त आहे. तसंच लोअर ॲबडॉमिनवर प्रेशर आल्यामुळे रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्सचं कार्यपद्धती सुधारते आणि मुख्य PCOD सारख्या समस्यांवर किंवा पिरियड्स ज्यांना व्यवस्थित येत नाही त्या महिलांसाठी हे आसन खूप उपयुक्त आहे. कसं करायचंय? हे आसन करताना नॉर्मल ब्रीदिंगमध्ये हे आसनाचा अभ्यास करायचा. जेवढे तुम्हाला सहजरित्या शक्य होईल तेवढे पाय स्ट्रेच करायचे आणि दोन्ही हाताचा असा इंटरलॉक करत क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज असे 15-15चे 4 किंवा 15-15चे 5 किंवा 6 सेट करायचे.
And then relax. आता आपण पुढचं आसन करणार आहोत उष्ट्रासन. उष्ट्रासनाचा मुख्य फायदा आहे की आपली पचनक्रिया सुधारते, छातीचे आणि लोअर ॲबडॉमिनची फॅट कमी होते आणि या आसनाचा मुख्य फायदा हा होतो थायरॉइड सारख्या समस्यांवर, कारण मानेचे स्नायू ताणले गेल्यामुळे थायरॉइड ग्लँड व्यवस्थितरित्या फंक्शन करू शकते. त्यामुळे ह्या आसनाच्या रेग्युलर प्रॅक्टिसनी तुमचं थायरॉइड जर वाढलं असेल तर ते नियंत्रित येण्यासाठी मदत होते. बघूयात कसं करायचंय. ह्या पद्धतीने गुडघ्यांवर यायचंय, पायामध्ये 1 फूट अंतर ठेवत दोन्ही हातांनी असा कमरेला सपोर्ट द्यायचा आहे. ज्यांना मानदुखीची समस्या आहे त्यांनी एवढेच मागे जायचंय आणि स्वस्थ लोकांनी टाचा पकडायचा प्रयत्न करायचा आहे. पोट पुढे ढकलत सावकाश मान मागच्या दिशेला लटकवायची आणि अर्धा मिनिट आसनामध्ये नॉर्मल ब्रीदिंग मध्ये होल्ड करायचं. दोन्ही हातांनी कमरेला सपोर्ट देत आसनामधनं सावकाश वर येईल. आता मी आपल्या आजच्या अभ्यासाचा शेवटचा अभ्यास दाखवणार आहे, ते म्हणजे relaxation technique 90 degree legs up. ह्या आसनाचा अभ्यास आपण एक पातळ उशी किंवा ह्या पद्धतीने ब्लँकेट किंवा चादर घेऊन त्याचा अभ्यास करणार आहोत. ही चादर आपण लोअर बॅकच्या खाली ॲज अ सपोर्ट म्हणून ठेवणार आहे, त्यामुळे जास्त लोअर बॅकला दाब येणार नाही. ज्यांना कंबरदुखीचा त्रास आहे त्यांच्यासाठी हे खूप उत्तम आहे, कारण कमरेचे पाठीचे स्नायू रिलॅक्स होतात, त्यामुळे मानदुखी, पाठदुखी आणि कंबरदुखी यांसाठी उपयुक्त आहे. ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे त्यांच्यासाठी सुद्धा उपयोगी आहे. खूप चालण्यामुळे किंवा खूप एक्झर्शनमुळे पाय दुखतात त्यांच्यासाठी पायांना, पोटऱ्यांना, गुडघ्यांना, मांड्यांना आराम मिळतो. शरीरामध्ये छान रक्त पुरवठा होतो, वजन नियंत्रित होतं आणि मुख्य एक शांती आणि रिलॅक्सेशनचा आपल्याला अनुभव मिळतो. तर बघूयात कसं करायचंय. दोन्ही पाय असे वर करायचे आणि या पद्धतीने पाय वर उचलत ही चादर किंवा ब्लँकेट अशी कमरेखाली घ्यायची आणि जास्तीत जास्त वॉलला आपले बटक्स लावायचा प्रयत्न करायचा आहे आणि दोन्ही हात सावकाश शरीराजवळ ठेवायचे या पद्धतीने, palm facing towards the ceiling. पहिलं ब्रीथिंग नॉर्मल करायचंय. आता ह्या पद्धतीने पोटावर हात ठेवायचे, पायात 1 फुटाचा अंतर घ्यायचंय, डोळे सावकाश बंद करत भ्रामरी प्राणायामचा 1 ते 2 मिनिटं अभ्यास करायचा आहे. भ्रामरीचा अभ्यास केल्याने मन अतिशय शांत होतं आणि एक खूप सुंदर रिलॅक्सेशनचा अनुभव मिळतो. काढायचा आहे, अतिशय हळू आवाजात साऊंड करायचा आहे.
मी आता 3 आवर्तनं केली आहेत. तुम्ही याप्रमाणे 1 ते 2 मिनिटं भ्रामरी प्राणायामाचा अभ्यास करायचा आणि कमीत कमी 5 ते 7 मिनिटं या पद्धतीने लेग्स अप ऑन वॉल ठेवायचे आणि शांत डोळे मिटून मनामध्ये कुठच्याही प्रकारचा विचार न आणता या आसनाचा अभ्यास करायचा. तर मैत्रिणींनो, आजचा आपला वुमन्स डे स्पेशलचा प्रोग्राम इथेच संपलाय. आता तुम्हाला काय करायचंय, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचंय. धन्यवाद.